नमस्कार, तर मी ISHWAR KADAM. तर आटपाडी ते दिंडी चालली आहे पंढरपूरला. तर काही तर त्या दिंडीचे भाविक भक्त आहेत, तर ते कुठून आले आहेत आणि कसे पायी चालत आहेत, किती जण आहेत ते आपल्याला थोडी माहिती घेऊया. तर नमस्कार भाऊ, काय नाव आपलं?
युवराज मोरे पाटील.
युवराज मोरे पाटील. तर आपण कुठून आलात?
आम्ही रेठरे हर्णकवरून आलोय.
हे कोणत्या जिल्ह्यात पडतंय?
सांगली जिल्हा, तालुका वाळवा.
सांगली जिल्हा, वाळवा तालुका, वाळवामधून झाले. तर आता हे किती अंतर आहे तरी पंढरपूरपर्यंत?
हे दीडशे किलोमीटर, एकशे साठ एकशे साठ.
हो. आणि पण पुरुष पुरुष भाविक आहेत, पण महिला भगिनी आहेत ती पण भरपूर आहेत.
हो,
तरी किती आहेत आसपास?
महिला एक सात सत्तर असतात, बाकी सगळे पुरुष.
दोनशे माणसं आहेत, दोनशे तीस माणसं आहेत टोटल, एक दोनशे तीस भाविक आहेत.
दोनशे तीस.
तर तुमच्याकडे पण असं चालतच येतात आणि तिथे तुम्हाला जे भोजन व्यवस्था आहे ते काही भाविक करतात.
हो,
तर तिन्ही टायमाची होती का आधीमध्ये कोण पण टाईप?
नाही, आधीमध्ये प्रसाद म्हणून देतात सगळे, नाश्ता आहे म्हणा, त्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे, ज्याच्या त्याच्या इच्छेनं तो काही देतो.
पण तुम्ही पण युवा आहे, तुम्ही हे केव्हापासून चालू केले यायला?
आम्ही माझं हे आता तिसरं वर्ष चालू आहे.
म्हणजे तिसऱ्यांदा तुम्ही हे पायी चाललेला आहे.
हो,
तर तुम्हाला पहिल्यांदा गेलता काय अनुभव आला, काय असं सुख भेटलं काय?
ह्यात असं आहे, सुख भेटायचं म्हणजे की ती गोष्ट वाहून घ्यायला लागते पहिले, तर ते मिळतं.
वाव वा,
आणि ही गोष्ट त्याग केल्याशिवाय होत.
काय म्हणजे परिवार समजा एखादं म्हणतं घरचं होत नाही तर काय तुम्ही कुठं चालला आहात, एक पायी वारे आहेत, ते घरच्यांनी पण समजून घेतलं, म्हणजे वातावरण भक्तिमय पाहिजे ना.
हो, सगळं सगळं, हो सगळं आहे.
घरच्यांचा काही प्रॉब्लेम नसणार आहे, कारण हे काही व्यसन नव्हे, भक्तीचं व्यसन आहे.
नाही नाही, काय नाही, काय भक्तीचं व्यसन आहे.
आणि त्याच्यामुळं हा
आणि या ह्याच्यासाठी मागं आपला त्याग करायला तर ते सगळा घरदार असो, सगळा संसार असो किंवा बाकी काय तुमचा असेल ते सगळा त्याग करून इथं विठ्ठलाचं नामस्मरण करण्यासाठी दहा दिवस यायला.
कशाचा कशाचा काय बिलकुल. तर बघू शकताय की एक
मुलाबाळाचा पण असू शकतो, सगळ्या सगळ्याच गोष्टी.
हा एक वय झाल्यानंतर माणूस मोकळा असतं, पण युवा अवस्थेत सुद्धा हे भाव आहेत ते आपले अनेक गोष्टी त्यागून आपल्या भक्तीनं की आपलं तिसरं वर्ष आहे त्यांचं की पायी दिंडीत त्यांनी सहभाग घेऊन एकदम आनंदानं उत्साहानं पुढे जात आहेत.
हो,
तर भाऊ मला बरं वाटलं तुमच्या सुखमय गोष्ट सांगितली बाबा, काय सुख भेटले तिसरे वर्षात, कसं वाटतंय तुम्हाला?
ह्याच्यासारखं सुख दुसरीकडं कुठंच नाही, एवढं मी सांगतो.
बिलकुल बघ हा
ह्याच्यासारखं सुख दुसरीकडं कुठं नाही. आणि ह्यात काही कमीच पडत नाही, ह्यात काय कमीच पडत नाही किंवा मागचं काय तुम्हाला हीच होत नाही, एवढं सांगतो.
आठवण हो. वा, म्हणजे भक्तीत वाहून घेतल्यावर आपल्याला काहीच कमी पडत नाही याची म्हणजे एक गॅरंटी देतात माणसे तसं आहे.
हम्म, भक्ती होत नाही. जगातलं सगळं सुख तुम्हाला इथं भेटणार.
बिलकुल.
तुमच्याकडे पैसा किती आहे, काय किती आहे, हे काय महत्वाचं नाही, सुख महत्वाचं आहे. आणि ती सुख ती हित आहे.
बिलकुल तुमच्या चेहऱ्यावर ते तेज दिसतंय, कारण करोडपती आहेत, श्रीमंत माणसं आहेत, मानसिक त्रासाने ते ग्रस्त आहेत आणि कुणाच्या चेहऱ्यावर असं सुख म्हणजे दिसत नाही. पैसा आहे, बाकी जीएसटी ला किती करोड जातात सांगता येत नाहीत, पण असं चेहऱ्यावर जे स्माईल जे असं असतंय ते चेहऱ्यावर हे जे वारकरी जे वैष्णवांचा मेळा आहे त्यांच्या चेहऱ्यावर जे तेज आहे ते मला वाटत नाही कोणत्या श्रीमंताच्या चेहऱ्यावर असेल. <laughs>
श्रीमंत ही नावापुरता आहे.
हा
श्रीमंत आज आहे उद्या नाही, माणूस आज आहे उद्या नाही, पैसा आज आहे उद्या नाही.
बिलकुल
महत्वाचं काय आहे? सुख समाधान ही महत्वाचं आहे.
बिलकुल.
बरोबर. ही ज्याला मिळालं तो सगळ्यात श्रीमंत आहे. सुख ज्याला भेटलं ते सगळ्यात श्रीमंत आहे.
हा,
आणि ते सुख जर भेटवायचं असलं तर तुम्हाला ह्यो प्रवास महत्वाचा.
तर हा भक्तीचा प्रवास, माऊलीच्या भक्तीचा प्रवास आपण केला पाहिजे. तेव्हा ते तुम्हाला म्हणतात ना एक सुख भेटतं, ते कशात आहे तर आपण असं भक्तीत वाहून घेतलं पाहिजे भक्तीत. कारण काय आहे, पैसा कमवून पैसा कमवायचा आहे, कोणाला स्वस्त कमवायचा आहे, कोणाला थोडं व्यस्त राहायचं आहे. माणसाला भरपूर गोष्टी करायच्या आहेत, पण पळापळ चालू आहे. तिकडे पळतोय पैशासाठी, तिकडे पुन्हा पैसा कमवतोय, पुन्हा स्वस्थ जातोय. तर त्याच्यातनं कामधंदा करीत आपला परिवार सांभाळत पुन्हा ह्या भक्ती मार्गात जर आपण वाहून घेतलं तर ते एक सुख आपल्या चेहऱ्यावर तेज घेऊन आपल्याला एक सफल जीवन, सफल जीवन म्हणजे कसं बघा, काही काही पैसे कमवले सफल म्हणतात, पण ज्ञानात वाहून काही नाही चिंता करायची कुठली, काम करायचं आणि भक्तीत वाहून द्यायचं, तेच सफल जीवन आहे.
हो,
असं आम्हाला त्या भाऊंकडनं थोडंसं कळलं की बाबा असं पण आहे जीवन, की बाबा लय काही त्रास घ्यायचा नाही, सगळं तो बघतोय, आपण वाहून द्यायचंय भक्तीत. तर चांगला त्यांनी विचार मांडले.
सगळं पैसा ह्यो सर्वस्व नाही.
नाही
पैसा कुठला पै करोडपती माणूस की अशा आमच्या दिंडीतल्या माणसाला सुखी झोपू शकतोय सांगा? कोणीच नाही.
नाही नाही गोळ्या चालू आहे ते, हो गोळ्या चालू आहे, बीपी चालू आहे, काही चालू आहे.
सुखाची झोप. हा हा तिथं लहान मुलापासनं ती शंभर वर्षापर्यंत माणूस सुखानं झोपू शकतो.
आणि त्या भक्तीच्या ह्याच्यात ते नाचणं, उड्या मारणं, ते बघ सगळे
हा,
त्यात तेज आहे.
ते ऊर्जा ऊर्जा आहे, मेन ऊर्जा आहे.
तेज आहे हो. अहो ते भक् ऊर्जा, ती ऊर्जा येते कुठून?
हा, ही माऊलीच्या नावातली ऊर्जा आहे.
वा,
रामकृष्ण हरी त्याच्यात ती ऊर्जा आहे.
बिलकुल.
ती ऊर्जा तिथून भेटली.
म्हणजे ते साक्षात म्हणताना श्रीराम सुद्धा एखादा रामसेतू बांधताना वानर सेना जेव्हा दगड
हा हा दगड
वानर
फेकत होते तेव्हा रामाने स्वतः दगड फेकला तर तो बुडला, पण वानर सेनाने जे दगड फेकत होते ते तरत होते.
फेक होतो. हा हो.
तर हनुमान हसायला लागले की बाबा असं काय, तर रामजी म्हटले हनुमान का हसतेत माझा दगड बुडल्याबद्दल, स्वतः राम. तर श्रीरामांनी विचारले की बाबा असं का, तर ते म्हणले प्रभू तुम्ही जे दगड टाकला त्याच्यावर राम नाव लिहिलं नव्हतं. राम से बडकर राम का नाम. तर नामाची गोडवा आहे, शक्ती भक्ती आहे आणि त्याच्यामुळेच आपल्याला ही ऊर्जा भेटते ह्या माऊलीच्या नावानं. असं भाव तुम्ही आम्हाला सांगितलं तर खूप छान वाटलं तुम्ही आम्हाला मुलाखत दिली. आणि रामकृष्ण हरी म्हणायचं होतं पहिल्यांदा, आता म्हणतो रामकृष्ण.
माऊली.